कोणत्या गावचं आहे? यावर
नागनूर, मुरळी ते नागनूर.
तालुका मोडलगी, जिल्हा बेळगाव.
हा, तालुका मुलगी, जिल्हा बेळगाव.
मालकाचं नाव यस सर, मालक आहे सर.
मालक अं, Mallappa Shivshankar Gudwal.
Mobile number
Nine double eight double six triple two eight nine.
वयस
बारा तिंगल.
बारा महिने. आप्पा
बाजी.
मेंढेगिरी सागर बिरादर यांचा बाजी पाहू शकता. बाजी बैलाची पैदास तुमच्या समोर आहे. एकदम आठवण शरीर एसटीची, मोठ्या मापाची, गळवण अजिबात काही नाही. चौकाला रुंद, खूर काळे, शेपूट गोंडा काळा आणि जबरदस्त सुंदर आखीव रेखीव देखणं माप आहे. पाहू शकता अशा प्रकारचे सुंदर देखणे आखीव रेखीव मोठ्या मापाचे खिल्लार प्रदर्शन मध्ये पाहायला भेटतात. धन्यवाद. मोठ्या मापाची जोड आहे, पाहू शकता खिल्लारची जोड आहे. कोणत्या गावचे आहे? यावर आरोग्य मालक आहे सर, मालक आहे, मालक आहे सर.
आरोगिरी. मालक रे सर्व उठले.
आरोगिरी
हिडकल हिडकल.
हिरकल हिरकल, तालुका तालुका रायबाग, जिल्हा बेळगाव.
तालुक रायबाग.
किती दात? दात दोन दाती. आप्पा लाईन आप्पा आप्पा माहित नाही.
आणि नाही काय आणि
मला कोणत्या गावचं आहे?
बेळंकीचा बेळंकीचा हा,
बेळंकी, तालुका
जिल्हा सांगली.
जिल्हा सांगली.
हा, मल्लप्पा तम्मण्णा अथणी.
आपलं नाव? हातनी.
हा,
मोबाईल नंबर आहे?
मोबाईल नंबर पोरग्याकडे आहे.
गायवर भरायला चालू आहे का?
हा, भरायला चालू आहे.
कुठल्या वंशावळीत नाही?
मडसुराच्या
मडेच नाकाम्या. किती जाते?
दुसरा आहे, दुसरा.
किती काय भरवले?
ते चाळीस वर झाले ते आता.
चाळीस भर झाले. बेळंकी, तालुका जत, जिल्हा Sangli. Mobile number
Mobile number
आपच आहे. हा,
पंच्याहत्तर झिरो सात त्र्याहत्तर सत्याऐंशी अठ्ठावन्न.
ओके. ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतनासाठी हवा असेल त्यांनी मालकाशी संपर्क साधा. अशा प्रकारचे मोठ्या मापाचे खिल्लार आहेत. पाहू शकता.
अशा प्रकारचे सुंदर आखीव रेखीव देखणे खिल्लार आहेत. ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतनासाठी हवे असतील त्यांनी आवर्जून मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता झोल टाकून अशा प्रकारचे बैल जोडे आणलेले आहेत. कोसा खिल्लार मधून आहेत. भरपूर खिल्लार हे प्रदर्शनासाठी व विक्रीसाठी येतात बैल जोडी मोठ्या मापाच्या. आणि बरेचसे जुने जाणकार जी वळू मालक जाणकार जे मोकळे येत असतात ना, ते लांबून पारखत असतात. एखादं जनावर, एखादा खोंड, एखादी कालवड गाय पारखत असतात. काय कशा मापाचे आहे, कसं तिचं रूप आहे, चाल कशी आहे, वय काय आहे, ती पुढं कसं पुढं मागे त्याचं काय होईल पाहत असतात. कारण जुने जाणकार डायरेक्ट जाऊन कुठली वस्तू घेत नाहीत, पहिल्यांदा पारखतात, त्याचा अभ्यास करतात आणि बारकाईने अभ्यासून त्याच्यावर पाहून नंतर पाहू शकता हत्तीसारखा मोठा धिप्पाड बैल आहे, बडा बैल आहे. मालक ना
Shankar Sasladi, Konnur,
यावरून तालुका
Konnur, तालुका जमखंडी, जिल्हा बागलकोट.
तालुका जमखंडी, जिल्हा बागलकोट.
हा.
मालक आहे sir.
Malakeshwar Vishwanath Humki.
Mobile number
Double nine zero two one double two seven three two.
जुळलेला आहे. दात कशासाठी वापरलाय?
हा, शेतीसाठी, शर्यतीसाठी,
सेल प्रदर्शन कसल्या शर्यत? तेरीबंदी.
तेरबंदी सर.
तेरीबंदीला वापरला. किती ठिकाणी नंबर आला?
हा, तेरबंदी. हा,
नंबर किती ठिकाणी आला?
नंबर दोन तीन.
आला.
हा
आता पडाव आहे सर.
हा,
विक्रीला आणला की प्रदर्शन?
विक्री. हा हा, असेल पाच लाख.
सेल प्रदर्शन पाच लाख रुपये. ओके. पाहू शकता, पाहू शकता हत्तीसारखा मोठा धिप्पाड बैल आहे. पाहू शकता तेरीबंदीला शेती कामासाठी वापरले जातात. ज्या कृष्णा कोयना पंचगंगेच्या खोऱ्यात अथणी व जमखंडी बागलकोट जिल्ह्यात जिथं काळी मळसाची जमीन जास्त आहे अशा ठिकाणी मोठ्या मापाचे बैल वापरले जातात. जुळात बैल जोडी स्पर्धा याच्यासाठी आणलेल्या बैल जोड आहेत. पाहू शकता शेती कामासाठी पालखी, बगाड, तेरेबंदीसाठी अशा प्रकारे जोडी वापरतात. अशा प्रकारचे बैल जोडी वापरतात. पाहू शकता बैल जोडी मोठ्या मापा मोठ्या मापाचे बैल जोडी आहे. पाहू शकता बैल जोडी प्रदर्शन आणली पण सौदा चालू आहे. इथे पण सौदा होतोय. पाहू शकता म्हणजे बरेचसे बैल जोडी खोंड इथं कालवडी गाई इथं विकल्या जातात. पाहू शकता.
पाहू शकता मोठ्या मापाची ताकदीची बडाव बैल जोड आहे. सौदा झालेला आहे. पाहू शकता पाहू शकता अशा प्रकारचं बाजार गाय असते. बाजारामध्ये अशा प्रकारचा सौदा चालत असते. एकाने वडायचं, एकाने सोडायचं, एकाने दे म्हणायचं, एकाने नको म्हणायचं. पाहू शकता बैलजोडी सौदा झालेला आहे. पाहू शकता अशा प्रकारच्या बैलजोडे आहेत. पाहू शकता आदत बैलजोडे आहेत. चांगल्या जातीवंत ब्लड लाईनच्या चांगल्या सुंदर आखीव रेखीव देखण्या सर्व बैलजोडे इथे आणलेले आहेत. आदत बैलजोडे. प्रदर्शनात एकही बैल किंवा खोंड कालवड आपल्याकडून राहिली नाही पाहिजे, हा प्रयत्न आहे आपला. कोणत्या गावचे बघताय तुम्ही?
जत्रा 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 चिकोडी, जिल्हा बेळगाव.
हा, तालुका, जिल्हा बेळगाव. मालक नाव,
अं, रामा सिद्धू कपुरे.
मोबाईल नंबर आहे.
मोबाईल नंबर आहे की हे
प्रदर्शनला आणले की विक्रीसाठी?
प्रदक्षिणसाठी आणले.
किती जाते आहेत?
अं, दोन दाते.
दोन जाती. काय शेती कामाला वापरता वळू म्हणून?
शेती कामाला, वळू कामाला दोन्ही. वळू अं, खिलार लाईनचे आहेत.
कुठल्या लाईनचे आहेत? खिल्लार लाईनचे.
हा.
ओके, मोबाईल नंबर देताय?
मोबाईल नंबर देता की?
हा हा
नव्याण्णव बहात्तर ती बत्तीस एकाहत्तर पंचवीस.
हम्म. पाहू शकता ही बैल जोडी घेतली. केवढ्याला दिली मालक?
ती सहा लाख पंचवीस हजार.
सहा लाख पंचवीस हजारला जोड दिली.
सहा लाख पंचवीस. हा, सहा ते बडावा.
किती जाते? सहा जाती. बघा, कुठल्या कामाला वापरली?
शेती कामाला सगळ्या प्रदर्शनाला.
आपलं नाव,
शरद पेरगोंडा कपुरे जत्रा निपाणी.
गाव? पाहू शकता. कोणते गाव जवळ आहे? पिंपळे सौदागर, पुणे. मालकांचं नाव,
Nitin Sanjay Bhise.
Mobile number?
Mobile number एक मिनिट, मालक जरा बाहेर गेले.
किती जाते? वळूसाठी वापरलाय की कुठल्या वळू लाईनचं आहे?
हा, वळूसाठी काम्याची पाहिजे काम्या.
मध्ये सांगा काम्या लाईन.
नव्याण्णव बावीस.
हा, कोणत्या कामासाठी वापरलाय मालक?
हा कुठं
गाईच्या रेतनासाठी त्याला.
किती गाय भरवले याच्यापासून?
हे आत्ता आपण सव्वाशे गाया झाल्या आपल्या गावात.
किती गाय घेता एक गायला?
त्यांच्याकडून त्यांच्याकडे तीन हजार रुपये.
तीन हजार रुपये घेता. कुठून घेतला होता?
हा पुन्हा आता दत्ता गरांडे म्हणून आहे, अं, पंढरपूर साईडला, संकेश्वरला. गरांडे.
दत्तात्रय महादेव गरंडे,
हो, मेजर.
तालुका मंगळवेढा यांच्याकडून घेतला होता.
हो.
आता प्रदर्शनाला विक्रीसाठी?
नाही, प्रदर्शन.
प्रदर्शन. ओके, धन्यवाद. मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव बावीस नव्याण्णव झिरो दोन झिरो दोन.
हम्म हम्म पाहू शकता अशा प्रकारचा मडसना काम्याला लाईन आहे. पाहू शकता पुण्यापर्यंत पोहोचलेले अशा प्रकारचे खिल्लार आहेत. मोठ्या मापाचा ओळख पाहू शकता, नवीन आलेला आहे जवारमध्ये. जबरदस्त तेरेबंदीचे शर्यतीचे मोठ्या मापाचे बडाव बैल आहेत. पाहू शकता जोड आहे. नमस्कार मालक. मालक आहे सर, मालक आहे सर,
ಮಾಲಕ್ ಹೆಸರು
मालक नाव?
ನೀವು ಮಾಲಕರ ನಾವ್ರೆ
हा हा, मालकांचं नाव माहित नाही.
ಕನ್ನಡ ಕನ್ನಡ
शिवलिंग. यावर
ಬಡಿಗೋಡ
दरीबाडची, बडीगोड, तालुका गोकाक, जिल्हा बेळगाव.
ಬಡಿಗೋಡ ಬಡಿಗೋಡ ಗೋಕಾಕ್.
विक्रीसाठी आणली का प्रदर्शनला? सेल प्रदर्शन प्रदर्शनला जुळलेले बडाव बैल आहेत. पाहू शकता शेती कामाची जोड आहेत. अशा प्रकारचे प्रदर्शन आले, डबल हाडाचे आहेत. पाहू शकता मोठ्या मापाची ताकदीची बडाव बैल. अशा प्रकारच्या जोड्या भरपूर विक्रीसाठी आणलेल्या असतात. योग्य किंमत आल्यास दिली जाते. पाहू शकता कशा प्रकारची जोड आहे. योग्य किंमत आल्यास दिली जाते अशा प्रकारच्या जोडी. पाहू शकता मोठ्या मापाच्या ताकदीच्या जोडी असतात. पाहू शकता कालवड आणि गाई. कोसा खिल्लार मधून गाय आहे. डोळे, नाक, शिंग, खूर काळे. पाहू शकता कालवड आहे. गायचे मालक जवळ नाहीत. पाहू शकता ही दुसरी खिल्लार आहे. पाहू शकता एक कोसा खिल्लार मधून आहे. मालक कोणत्या गावची गाय आहे?
तळंदगे,
तालुका?
हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
मालकांचं नाव?
राहुल दीपक मोरे.
Mobile number?
अठ्ठ्याण्णव पन्नास त्र्याऐंशी सत्तावन्न पंच्याहत्तर.
कुठल्या लाईनची गाय आहे?
आटपाट लाईनचे.
आटपाडीला आहे. आता गाब आहे का खाली आहे?
नाही, गाब आहे दोन महिन्याची.
कुठल्या वळूपासून गाब आहे?
जयसिंगपूरचा देव बंडू पाटलांच्या वळवण गाव.
बंडू पाटील, जयसिंगपूर.
होय.
किती वेळ त्याला गाब आहे आता?
दुसऱ्यांदा.
गाय दूध देते का?
दूध देते की.
किती देते वासरू पिऊन?
वासरू सोडून सकाळी दीड लिटर निघते की.
दीड लिटर सकाळी, दीड संध्याकाळी वासरू पिऊन.
वासरू सोडून.
ही कालवड?
ती कालवड दुसरी आहे मित्राच्या.
दुसऱ्याचे. ओके, धन्यवाद. अष्टा. आता गाब आहे का खाली आहे?
गाभ आहे.
आता किती वेळ त्याला गाब आहे गाय?
पहिला ल- सहा- सहावा महिना आहे. पहिल्या वेताला.
कुठल्या लाईनची गाय आहे?
ते राहुल कंड आम्ही घेतली, त्यानं क- कर्नाटकात आणली, काय एवढं मला माहिती.
आता कुठल्या ओळखकडून भरली?
अं, हे म्हैसाळचा बुलेट डॉक्टर दुसऱ्या डॉक्टरकडे होता ते. आता ते म्हणजे
रवी जुजारे, महेश जुजारे का काय?
हा, राहुल अं, रोहित जुजार.
रोहित जुजारे यांचा ओळू भरलेला आहे.
हा. हो.
किती महिन्याच गाब आहे आता?
सहावा महिना आहे.
आपलं नाव पत्ता सांगा.
अं, कलगोंडा जंबू चौगले, आष्टा. अं, मोबाईल नंबर नव्याण्णव पंच्याहत्तर पंचेचाळीस पंच्याऐंशी बावीस.
ओके, धन्यवाद मालक. पाहू शकता गाय मोठ्या मापाची आहे. पहिला रू गाब आहे. पाहू शकता माप किती मोठं आहे गायचं, सुंदर आणि पहिला रू आहे. शिवाय अशा प्रकारची कास आहे. सडाच्या मध्ये अंतर आहे. सडाचं साईज मोठे, दुधाच्या वंशावळीतून गाय आहे. पाहू शकता जबरदस्त माप आहे.